नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तो सुरक्षा रक्षकांना आनंद देणारा आहे, खास करून मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांसाठी आणि महाराष्ट्रातले इतर जिल्ह्यातले सुरक्षा रक्षकांनी त्यांनीसुद्धा ही काही आनंदाची बातमी आहे ती आपापल्या जिल्ह्यातल्या सुरक्षा रक्षक मंडळाला मागणी करा आणि तिथले स्थानिक जे संघटना प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे करा. <clears throat> मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करण्याच्या अगोदर आपण जर प्रथमच आपला हा जो चॅनल पाहत असाल, व्हिडिओ जर पाहत असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत आपला हा चॅनल पोहोचला पाहिजे. त्यामुळे चॅनल कसा सबस्क्राईब करायचा अशा पद्धतीने हा चॅनल सबस्क्राईब करा. लागलीच बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन जे काही व्हिडिओज येतील ते आपल्याला डायरेक्टली यूट्यूबच्या नोटिफिकेशन याच्यामध्ये येतील. मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अधिक वेळ आपला घेत नाही आहे आणि सर्वजण बोलतात की साहेब तुम्ही जे काय पहिली गोष्ट 1-2 मिनटं बोलता <clears throat> त्याच्यामध्ये वेळ जातो. तर मित्रांनो, आपलं ज्ञानामध्ये भर पडावी आणि आपल्याला त्याच्यातून काहीतरी बोध घेता यावा हा उद्देश आपल्या डोळ्यासमोर आहे आणि हा उद्देश घेऊन आपण आणखीन असे एक व्हिडिओ बनवणार आहोत. आपण काही सुरक्षा रक्षक घर घेऊ इच्छितात, होम लोन घेऊ इच्छितात, मग ते लोन कसं फिटणार आणि आपल्या पगारातून जेमतेम आपण सेविंग कशी करायची, SIP कशी नियुक्त करायची, काय करावं लागेल, म्युच्युअल फंड आहे का, त्यामध्ये काय करावं लागेल, या सगळ्या प्रश्नाचे उत्तरं घेऊन आपण पुढील जो काही आपला व्हिडिओ येईल त्यामध्ये आपण सर्व काही त्याचं स्पष्टीकरण देऊच. मित्रांनो, ते तुम्हाला आवडेलच, काही हरकत नाही. आपण आता जाऊया आपल्या विषयाकडे. आपला जो विषय आहे तो आनंदाचा आहे. आनंदाची गोष्ट काय आहे नक्की? मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांसाठी आनंदाची गोष्ट, खुशखबर खुशखबर खुशखबर. आम्ही येतानाच आज खुशखबर आम्हाला ऐकायला मिळाली, कारण गेली बऱ्याच वर्ष ही मागणी होती. आणि मागणी काय होती? मागणी काय होती की आम्हाला साहेब ज्या गेल्या वेळेस जे किट मिळालं होतं, किट म्हणजे काय, आम्हाला बॅग मिळाली होती, आम्हाला टॉर्च मिळाली होती, आम्हाला टिफिन मिळाला होता, अशाच पद्धतीने आम्हाला कधी मिळणार ही अपेक्षा होती. आणि ह्याची रीग जी आहे ती संघटना प्रतिनिधीकडे यावं लागली. सुरक्षा रक्षकांच्या ही जी रीग आहे, ही जी ओढ आहे, संघटना प्रतिनिधींच्यापर्यंत यावं लागली. आणि आल्यानंतर मग आपल्या संघटनेचे आपले अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि यांनी पत्रव्यवहार केला आहे. ॲक्च्युली पत्रव्यवहार हा आता ह्या हाताने लिहिलं आहे, आम्ही टाईप करून सर्व प्रिंटर वगैरे त्यावेळेस खराब होता, पण त्यांनी हे सर्व काही गोष्टी तत्काल झाल्या पाहिजेत आणि ही चांगली गोष्ट आहे, सुरक्षा रक्षकांची मागणी आहे आणि तात्काळ त्यांनी मंडळाकडे ती मागणी केली. या प्रकारे असं हे लेटर हाताने लिहून मंडळाला त्यांनी आणि मंडळाने ती मागणीसुद्धा मान्य केली की चालेल, ठीक आहे, हरकत नाही, ह्याच्यामध्ये आणखीन काय करता येईल. गेल्या वेळी ज्या सुविधा दिल्या होत्या त्याच्यामध्ये जी काही बॅग होती किंवा अन्य काही वस्तू होत्या त्यामध्ये टॉर्च खूप छान, अजूनही टॉर्च आहे ती, बॅटन ते आता काय रेग्युलरली बॅटन द्यावं लागले त्यामुळे काय हरकत नाही, परंतु टिफिन पण छान आहे. बॅग थोडंसं कमी दर्जाचे असल्याकारणाने ते बॅगला काही चांगला प्रतिसाद मिळाला नाही सुरक्षा रक्षकांना, पण इतर वस्तू चांगल्या होत्या आणि सुरक्षा रक्षकांना त्या आवडल्यासुद्धा. त्याच्यामध्ये आणि भरेच भर म्हणून साहेबांनी आपल्याला, साहेब त्याच्यामध्ये म्हणाले की साहेब आपले सुरक्षा रक्षक हे दूरदूरवरती प्रवास करतात आणि दूरदूरचा प्रवास करत असताना ड्युटीसुद्धा त्यांची तशी आहे, अशा ठिकाणी आहे की त्या ठिकाणी चाय आणि काय दुसरी गोष्ट काय मिळत नाही आहे, तर त्यांना तसं काय मिळण्यासाठी एक थर्मास आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाकडे मागणी केली की याच्यामध्ये एक थर्मास द्या. आता तुम्ही जे पाहताय त्याच्यामध्ये टिफिन आहे, बॉटल आहे, बॅग आहे आणि थर्मास पण आहे. त्याच्यामध्ये तुम्ही चायसुद्धा घेऊन जाऊ शकता किंवा आपल्याला चहा जर घेऊन जायचं नसेल तर गरम पाणी, ज्यावेळेस सुरक्षा रक्षकाला आपल्याला खरोखरच काही त्रास होत असेल, सर्दी खोकला याचा त्रास होत असेल आणि घशाला जर आपल्याला शेक द्यायचा असेल तर गरम पाणी आवश्यकता आहे. आणि अशा वेळेस आपण ड्युटीवरती गेल्यानंतर घरातून बाहेरच्या ठिकाणी आपल्याला मिळेल की नाही गरम पाणी याची शाश्वता नसते, परंतु तुम्ही ते घेऊन जाऊ शकता त्याच्यामधून आणि ते गरमच राहतं. ती एक वस्तू आहे. आणि प्रामुख्याने एक मागणी केली याच्यामध्ये की आपल्याला सुरक्षा रक्षकाने एक मेडिकल किट म्हणजे <clears throat> first aid box ह्याच्यामध्ये असावा. आता या सर्व काही गोष्टीमध्ये ते दिसून येत नाही आम्हाला आणि मलाही माहिती नाही ती सुरक्षा रक्षक मंडळाने त्याच्यामध्ये घेतले किंवा नाही आहे, परंतु मागणी होती की फर्स्ट एड किट, कारण आपण ज्यावेळेस प्रवास करतो आणि प्रवासामध्ये आपल्याला काही लागलं किंवा काही दुखापत झाली तर आपल्याकडं फर्स्ट एड किट असणं फार जरुरीचं आहे. समजा आपल्याबरोबर आपले असणारे सहकारी किंवा आपण इतर प्रवास करताना आपल्या ट्रेनमध्ये किंवा बसमध्ये कुणाला काय लागलं तर कुणाकडेच काय उपलब्ध नसतं. आपण पाहत असाल मित्रांनो, ट्रेनमध्ये तर काय फर्स्ट एड किटचे काय सुविधा अजूनपर्यंत मला कुठं पाहायला मिळाली नाही. बसमध्ये कदाचित असते, बसमध्ये किंवा ट्रॅव्हल करत असलेल्या तुम्ही टॅक्सीमध्ये किंवा अन्य ठिकाणी असते, परंतु ते नाममात्र ठेवलेली असते ती गोष्ट. <clears throat> त्याची जे जसं ठेवण ठेवली पाहिजे तशी ठेवण ठेवत नाही आहे ते, त्यामुळे असतं किंवा नसतं त्याच्यामध्ये माहिती नाही. परंतु आपण जर कॅरी केलं त्या बॅगबरोबर तर एक चांगला आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी आपल्यांना मदत करण्यासाठी सुद्धा ती गरजेची वस्तू यामधील. आणि आता तुम्ही म्हणत असाल की महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यामधलं काय, आता हे मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांना मिळणार आहे, आनंदाची गोष्ट आहे. खरं वास्तविक पाहता आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे गौरव साहेब यांनी सुद्धा यामध्ये थोडासा पुढाकार घेतला आणि ही गोष्ट कुठेतरी थांबली होती, कारण गेल्या वर्षीच आपले भोसले साहेब बोलले होते की तुम्हाला आपल्याला म्हणजे सुरक्षा रक्षकांना <clears throat> गेल्या वर्षीच बोलले होते की हे किट जे आहे ते गणपती किंवा दिवाळीपर्यंत भेटेल अशी अपेक्षा होती, कारण त्या सर्व काही गोष्टी चालत होत्या चर्चा सर्व काही चालत होती आणि ते मिळणार होती, परंतु मध्यंतरीच त्या सर्व काही गोष्टी ठप्प झाल्या. ती जी फाईल होती ती तशीच राहिली आणि आत्ता कित्येक दिवसांनी ते पुनश्च येऊन आता हे टेंडर निघालेलं आहे. तुम्ही पाहत असाल स्क्रीनवरती मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतोय, हे टेंडर निघाले आणि म्हणूनच ही आनंदाची गोष्ट आहे. ही कुठेतरी आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी जे काही मिळणारे वस्तू आहेत, सुरक्षा रक्षकांचे थोडंफार म्हणण्यासाठी असं नाही, पण ह्या चांगल्या वस्तू आहेत. आत्ताचे जे अध्यक्ष आपले अशोक डोके साहेब यांनी प्रामुख्याने यामध्ये पुढाकार घेऊन ज्या काही वस्तू असेल ते वस्तू स्वतः पाहून त्याची निगराणी करून त्याची क्वालिटी आणि ते कसं आहे त्या प्रकारे त्यांनी स्वतः चाचपणी केलेली आहे. त्यामुळे चांगलेच वस्तू, ज्या काही वस्तू आहेत त्या चांगल्याच आहेत, उत्कृष्ट दर्जाच्या अशा ह्या काही वस्तू आहेत. आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी चांगलं काहीतरी दिलं पाहिजे. आणि मध्यंतरी पण साहेब बोलले होते की त्याच्यामध्ये ट्रॅकसूटसुद्धा आपल्याला सुरक्षा रक्षकांनी मागणी केली होती. मग ते ट्रेनिंग सेंटर ज्यामध्ये ट्रेनिंगमध्ये येणाऱ्या सुरक्षा रक्षकांसाठी त्या ट्रॅकसूट आम्ही देणार असे खरोखरच आपले अध्यक्ष अशोक डोके साहेब बोलले की आम्ही ट्रेनिंगमध्ये येणाऱ्या सुरक्षा रक्षकाला नक्कीच ते ट्रॅकसूट मिळेल, ट्रेनिंगमध्ये जे ट्रेनिंग घेणार आहे त्याच्यासाठी, जे आत्तापर्यंत ट्रेनिंग घेतले त्यांनासुद्धा आणि येणारे नवीन असतील त्यांनासुद्धा <clears throat> त्याचीसुद्धा आता चर्चा चालू आहे. परंतु हे जे किट मिळाले ना, हे किट छान आहे. मग इतर जिल्ह्यामध्ये काय, इतर जिल्ह्यामध्ये बाबा काय आहे परिस्थिती, इतर जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांनी त्या स्थानिक सुरक्षा रक्षक मंडळाकडे मागणी करा. तेथील असले स्थानिक जे आपले संघटना प्रतिनिधी आहेत त्या संघटना प्रतिनिधींना पत्रव्यवहार करायला सांगा की मुंबईसारख्या, कारण सुविधाच कुठे काय मिळत नाही आहेत. आता मुंबईसारख्या ॲप्स सर्वत्र आहेच, परंतु तो चालत नाही आहे, त्याच्यामध्ये सुविधा दिल्या जात नाही आहेत. तर इतरही सुविधापासून वंचित राहणारे आमचे जे सुरक्षा रक्षक आहेत त्या सुरक्षा रक्षकांसाठी खास करून आपल्या खास मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांनी सुद्धा प्रार्थना करा मित्रांनो, आणि आपल्याला मदत करता आली तर इतर जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांसाठी आपण प्रयत्न करूया की त्या त्या जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांना सुद्धा या सर्व काही वस्तू मिळाल्या पाहिजेत. मित्रांनो, ही आनंदाची गोष्ट आहे आणि येत्याच 23 तारखेला आपली जी युनिफॉर्म चेंजबद्दल बैठक जी आयोजित केलेली आहे त्या बैठकीची तयारीसुद्धा जोरदार तयारी चालू आहे. सर्वत्र तयारी चालू आहे. सर्व सुरक्षा रक्षक हे खुश आहेत, आनंदी आहेत. मित्रांनो, आपला हा काही लढा इथंच थांबत नाही आहे. लढा आपल्याला पुढं चालूच ठेवायचा आहे आणि लढत लढतच आपल्याला पुढं राहायचं आहे. सुरक्षा रक्षक ह्याच्यामध्ये उतरत आहेत, सुरक्षा रक्षक एकजुटीने पुढे पुढे येत आहेत, ही खरोखरच आनंदाची गोष्ट आहे. कुठून कुठून आपले सुरक्षा रक्षक जोडले गेलेत, आपल्या चॅनलमध्ये जोडले गेलेले आहेत, आपल्या जो काही सुरक्षा रक्षक आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये सुद्धा जोडले गेलेत. महाराष्ट्रातून संपूर्ण जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक आहेत त्या ग्रुपमध्ये आणि फार आनंदाची गोष्ट आहे. त्या ग्रुपमध्ये आपले सुरक्षा रक्षक, सुरक्षा रक्षकांच्या विषयी जे काय माहिती असेल तर ती माहिती नक्कीच शेअर करतात.
चांगली गोष्ट आहे. आपल्यालासुद्धा माहिती चांगली मिळत राहील मित्रांनो. हीच अपेक्षा आहे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत चांगल्या चांगल्या काही गोष्टी येणाऱ्या काळामध्ये बऱ्याचशाच गोष्टी आहेत मित्रांनो. आत्ताच अध्यक्षांनी आपल्याला सांगितले की कामगार कल्याण मंडळाचे फायदेसुद्धा आपल्याला लवकरच आपल्या सुरक्षा रक्षकाला घेता येतील, तीसुद्धा चांगली गोष्ट आहे. ESIC संदर्भामध्ये काय सुरक्षा रक्षक विचारत होते तर अध्यक्ष साहेब म्हणाले की हां, आमचं बोलणं काय आहे ते चालू आहे ESICचं, त्याचीसुद्धा माहिती आपल्याला येत्या काळामध्ये मी घेऊन आपल्यापर्यंत पोहोचवेन मित्रांनो. ह्या सर्व काही गोष्टी आपल्यापर्यंत यायच्या आहेत. कमेंट्स मित्र करत असतात आपले, विषयाला धरून जर कमेंट्स केल्या तर मित्रांनो नक्कीच त्याला उत्तर देण्यास आम्हाला आनंद होतो. आणि आपले काय अभिप्राय असले किंवा आपले काही नवीन विषय असले की मला याविषयी माहिती हवी आहे तर नक्कीच मित्रांनो कमेंट्स बॉक्समध्ये आपली काही माहिती हवी असेल त्या संदर्भामध्ये पण संदर्भ <clears throat> आणि त्याच्याखाली छोटंसं स्पष्टीकरण असावं की कशाबद्दल आणि काय आपल्याला माहिती हवी आहे. मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये जाऊन पहिले व्हिडिओ पहा, संपूर्ण विषयाचे व्हिडिओ आहेत. विषयाच्या एक एक विषयाला धरून दोन दोन असे विषय, तीन तीन विषय आहेत, त्याचेसुद्धा असे वेगवेगळे विषय आपल्या चॅनलमध्ये आहेत, ते पहा. ते पाहिल्यानंतर समजेल की आपल्याला या या गोष्टी आहेत आणि याच्यामधून काही राहिलं असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहा की मला ही गोष्ट साहेब माहिती नाही आहे किंवा आम्हाला ह्याच्याबद्दल माहिती आहे किंवा माहिती नाही आहे. आत्ताच आमचे सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब आपण आमदार साहेबांच्याकडे गेलो आणि त्यांनी जो काय पत्रव्यवहार केला आणि कामगार मंत्री महोदयांच्याकडे जे काही बोलणं झालं त्यांचं, हे कम्युनिकेशन कुठं तर खूप छान आहे. येत्या काळामध्ये सुद्धा असंच आपल्याला कम्युनिकेशन साहेब ठेवायचं आहे आणि म्हणूनच आपल्याला राजकीय गोष्टीने राजकीय घडामोडीसुद्धा ऐकाव्याशा वाटत असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये नक्की घेऊया. त्याचेसुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये आपल्याला लिहायचं असेल तर लिहू शकता की त्या गोष्टी आपल्यापर्यंत माहिती आणि मिळावी का. अशाच सर्व माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठीच हा आपला यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो, त्यामुळे सबस्क्राईब करा चॅनलला, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. अधिक काळ आपला घेत नाही आहे, भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.